आणि सलाम महाराष्ट्रामध्ये आता काही महत्त्वाच्या घडामोडी थोडक्यात. मुंबईकरांना आजपासून पाणी जपून वापरावं लागणार आहे, कारण उद्यापासून संपूर्ण मुंबईत दहा टक्के पाणी कपात लागू करण्याचं मुंबई महापालिकेनं जाहीर केलंय. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रात कमी पाऊस झालाय, त्यामुळे यंदा धरण क्षेत्रात पंधरा टक्के कमी पाणीसाठा उपलब्ध आहे. सध्या मुंबईत पाण्याची टंचाई निर्माण झाली असली तरी सरकारनं पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण संस्कृती जपण्यासाठी कायम आग्रही राहणाऱ्या भाजप सरकारचं दारूप्रेम पुन्हा एकदा वादात सापडलंय. आधी ऑनलाईन दारू विकण्याचे मनसुबे रचणाऱ्या सरकारनं आता भल्या सकाळीच म्हणजे आठ वाजता दारूची दुकानं उघडण्याचा निर्णय घेतलाय. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात सुरूच आहे. पेट्रोलच्या किमतीत चौदा पैसे तर डिझेलच्या किमतीत अकरा पैशांची कपात झाली आहे. मुंबईत पेट्रोल ब्याऐंशी रुपये ऐंशी पैसे तर डिझेलची किंमत पंच्याहत्तर रुपये त्रेपन्न पैसे प्रति लिटर इतकी आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर इंधनाच्या किमतीत होत असलेल्या घसरणीचा फायदा भारतातही दिसून येतोय. राज्यभरात थंडीचा कडाका वाढत असून बुधवारी सगळ्यात कमी तापमान नागपुरात नोंदवण्यात आलं. नागपुरात कालचं तापमान बारा अंश सेल्सिअस इतकं होतं, तर मुंबईचं किमान तापमान वीस अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलंय. राज्यातल्या इतर भागांच्या तुलनेत मुंबईत थंडीचं प्रमाण कमी आहे, तरीही हवेत गारवा निर्माण झाल्यानं मुंबईकर सुखावून गेले. तर अठरा नोव्हेंबरला कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक पावसाचा इशारा देण्यात आला. येत्या रविवारी मध्य रेल्वेचा प्रवास टाळा. कल्याणचा शंभर वर्ष जुना पत्रीपूल पाडण्यासाठी येत्या रविवारी मध्य रेल्वेवर सहा तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे, म्हणून या दिवशी प्रवास टाळा असं सांगितलं जात आहे. यामुळे सुमारे एकशे चाळीस फेऱ्या रद्द होणार आहेत. चाळीस मेल आणि एक्सप्रेसच्या वेळापत्रकांवर परिणाम होणार आहे. मध्य रेल्वेकडून रविवारी सकाळी आठ पासून ब्लॉकचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ठाणे ते कल्याण दरम्यानच्या लोकल फेऱ्यांवर सर्वाधिक परिणाम होणार आहे. वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला सायनचा उड्डाणपूल डागडुजीसाठी बंद राहणार आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून तीन महिन्यांकरता हा पूल बंद राहणार आहे. एमएसआरडीसीनं हा निर्णय घेतलाय. मात्र तरीही पर्यायी मार्गिका आणि डागडुजीच्या एकूण नियोजनाचा अहवाल महामंडळानं अजूनही वाहतूक नियंत्रण मंडळाला पाठवलेला नाही पाठवलेला नसल्याचं समोर आलेलं आहे. आता मुंबईतल्या प्रवाशांसाठी आनंदाची महत्त्वाची बातमी. ओला उबर चालक पुन्हा संपाचं हत्यार उपसणार आहेत. सतरा नोव्हेंबरपासून संप पुकारण्याचा इशारा ओला उबरच्या चालकांनी दिलाय. बारा दिवसांच्या संपानंतर दिवाळी आधी परिवहन मंत्री दिवाकर रावतेंसोबत ओला उबर चालकांची बैठक झाली होती. यात पंधरा नोव्हेंबरपर्यंत इन्सेंटिव्ह योजना लागू करण्याबाबत चर्चा झाली होती. त्यामुळे पुन्हा एकदा ओला उबर चालक संपावर गेले तर प्रवाशांना याचा फटका बसणार आहे. नुकत्याच सुरू झालेल्या नेरूळ ते खारकोपर रेल्वे सेवेला प्रवाशांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. यात बामन डोंगरी या स्थानकाला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या मार्गावरून सोमवारी एकोणीस हजार तर मंगळवारी अठरा हजार प्रवाशांनी प्रवास केला. दोन दिवसांमध्ये तब्बल सदतीस हजार प्रवाशांनी या मार्गावरून प्रवास केलेला आहे. मुंबई महापालिका शाळांमध्ये आता समुपदेशकांची नेमणूक केली जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या मानसिक अडचणी समजून घेणं, त्यांच्याशी मोकळेपणाने संवाद साधणं यासाठी आता समुपदेशक नेमले जाणार आहेत आणि यासाठीचा प्रस्ताव शिक्षण विभागानं तयार केलेला आहे. हा प्रस्ताव मंजुरी करता लवकर शिक्षण समितीकडे पाठवला जाणार आहे.
लवकरच तुमच्या हातात पंच्याहत्तर रुपयांचं नाणं पडणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी तीस डिसेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सर्वप्रथम अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअर इथं तिरंगा फडकवला होता. त्या घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यामुळेच पंच्याहत्तर रुपयांचं नाणं जारी करण्यात येणार असल्याची घोषणा मंगळवारी मोदी सरकारनं केली. दारूच्या नशेत किंवा दारूसाठी रस्त्यावर धिंगाणा घालणारे आपण आजपर्यंत अनेक पाहिलेले असतील, मात्र दारूसाठी कोणी विमानात धिंगाणा घातल्याचं ऐकलंय? होय, मुंबईहून लंडनला निघालेल्या एअर इंडियाच्या विमानात एका परदेशी महिलेनं दारू न मिळाल्यानं जबरदस्त धिंगाणा घातला. एअर इंडियाच्या बिझनेस क्लासमधून प्रवास करणारी ही महिला आधीच दारू प्यायली होती. त्यानंतर तिनं विमानातील कर्मचाऱ्याकडे आणखी दारूची मागणी केली, ती त्याला तिला मिळाली नाही आणि म्हणून तिने हा धिंगाणा घातला. तमिळनाडूच्या समुद्रकिनाऱ्यावर आज गज नावाचा चक्रीवादळ. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सिंगापूर दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. आसियान भारत परिषदेचा अनौपचारिक ब्रेकफास्ट कार्यक्रम आज सकाळी पार पडला, त्यात मोदी सहभागी झाले. अमृतसरच्या सुवर्ण मंदिरामध्ये एक नवा हरित प्रयोग करण्यात आलाय. शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक समितीच्या कार्यालयांवर उभी बाग फुलवण्यात आली आहे, म्हणजे भिंतींवर झाडं लावण्यात आली आहेत. याला भक्तांकडूनही पसंती मिळते. डोंबिवलीतल्या सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका घोषित करावी या मागणीसाठी आज हजारो गावकऱ्यांनी भव्य मोर्चा काढला. यावेळी संघर्ष समितीने प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन पुन्हा सुरू करण्याचीही मागणी केली आहे. मागच्या महापालिका निवडणुकीत सत्तावीस गावं कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली, मात्र गावांचा विकास झाला नाही. उलट प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन आता बंद करण्यात आलंय. कल्याणमध्ये महापालिकेच्या पथकावर हल्ला करण्या इतपत गावगुंडांची मजल गेली आहे. उंबर्डे गावात पालिकेच्या जागेवर मलप्रक्रिया केंद्र उभारलं जाणार आहे. त्या जागेची मोजणी करण्यासाठी गेलेल्या महापालिकेच्या पथकावर गावगुंडांनी हल्ला केला. यात चार जण जखमी झालेत. यात सर्वेअर श्रीराम झोपळे हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्या डोक्याला आणि जबड्याला मोठी जखम झालेली आहे. ते सध्या आयसीयूमध्ये उपचार घेत आहेत. उल्हासनगरमध्ये अनधिकृत बांधकामावर पालिकेनं हातोडा चालवलाय. प्रभाग समिती कार्यालय तीन आणि दोनच्या बेवारस चौक, खेमानी चौक, आईस फॅक्टरी परिसरामध्ये असलेली अतिक्रमणं जेसीबीनं जमीनदोस्त केली आहेत. महापालिका आयुक्त अच्युत हांगे यांनी अतिक्रमणाविरोधात धडक मोहीम सुरू केलेली आहे. यामुळे अनेकांचं धाबं दणाणलंय. सेफ्टी टँकचं झाकण न लावल्यानं नालासोपाऱ्यामध्ये एका सात वर्षाच्या मुलाचा सेफ्टी टँकमध्ये पडून मृत्यू झालेला आहे. वृषभ विश्वकर्मा असं या सात वर्षाच्या मृत मुलाचं नाव आहे. वृषभ काल संध्याकाळपासून बेपत्ता होता. त्यानंतर नालासोपारा अग्रवाल नागरी रोड न अग्रवाल नगरी रोड क्रमांक चार या ठिकाणी त्याचा मृतदेह आढळला. सेफ्टी टँकवर कोणतंही झाकण नव्हतं, त्यामुळे हा प्रकार घडल्याचं सांगितलं जात आहे. ठाणे शहरातील गडकरी रंगायतनचा वाद आता पुन्हा सुरू झालाय. काही माथेफिरूंनी गडकरी रंगायतन नाट्यगृहासारखी दुर्मिळ वास्तू पाडण्याचा डाव रचलाय असा आरोप शिवसेनेचे उपनेते अनंत तरे यांनी केलाय. त्यामुळे इथल्या कोणत्याही वस्तूला हात न लावता गडकरी रंगायतनचं नूतनीकरण करावं, अन्यथा तिसरं नाट्यगृह उभारावं अशी विनंती तरे यांनी केली आहे. यासाठी तरेंनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना पत्रव्यवहार केल्याचं सांगितलं.
ठाण्यामध्ये काल गंधार गौरव पुरस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यात ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर आणि प्रतिभा मतकरी यांचा सत्कार करण्यात आला. आमदार संजय केळकर यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर सत्कार करतेवेळी न्यूज एटीन लोकमतचे मुख्य समूह संपादक डॉक्टर उदय निरगुडकर हेही तिथं उपस्थित होते. गंधार गौरव पुरस्कार सोहळ्याचं यंदाचं पाचवं वर्ष असून बालकलाकार घडवण्याचं काम गंधार संस्था करते आहे. अवनी वाघिणीच्या हत्येवरून सध्या देशभर वाद सुरू आहे आणि याच वादाबद्दल ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली. कोल्हापूर जिल्ह्यातील गारगोटीमधल्या एका कार्यक्रमादरम्यान सयाजी शिंदे यांनी ही नाराजी व्यक्त केली. देशात एकूण पन्नास व्याघ्र प्रकल्प आहेत, पण वाघांसाठी केवळ चार टक्केच जागा आहे. पूर्वी देशात चाळीस हजार वाघ असल्याची नोंद आढळते आहे.
व्याघ्रदूत पण आहे सह्याद्रीचा आणि आपण पाहतो की वाघ कशा पद्धतीने मारले जातात. तर भारतात एकूण पन्नास व्याघ्र प्रकल्प आहेत आणि एकशे बत्तीस कोटी भारताची लोकसंख्या आहे आणि त्यातली चार टक्के ही फक्त वाघांसाठी जमीन आहे.
शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी जीएसटीसाठी घेतलं तसं विशेष अधिवेशन घेण्याची मागणी शेतकऱ्यांसाठी उभारण्यात आलेल्या चळवळीतून करण्यात आली. पी साईनाथ यांनी ही मागणी केली. पुण्याच्या एस एम जोशी फाउंडेशनमध्ये शेतकऱ्यांकरता विशेष चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. भारताकडून शिक्षणासाठी परदेशी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा ओढा काहीसा घटलाय. त्याचवेळी अमेरिकेतून भारतात येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रमाणात मात्र वाढ झाली आहे, असं ओपन डोअर्स या अहवालातून समोर आलंय. अमेरिकेच्या शिक्षण आणि सांस्कृतिक विभागाच्या सहकार्यानं इन्स्टिट्यूट ऑफ इंटरनॅशनल एज्युकेशन या संस्थेकडून हा अहवाल जाहीर करण्यात आलाय. अमेरिकेच्या दक्षिणेकडील मिसिसिपी प्रांतात पर्यटकांना घेऊन जाणारी बस उलटली. बस उलटल्यामुळे दोघांचा मृत्यू झालेला आहे, तर चव्वेचाळीस जण जखमी झालेत. मेम्फिस या शहरापासून काही किलोमीटर अंतरावर ही दुर्घटना घडली. रोहिंग्या मुसलमानांना गेल्या वर्षभरात म्यानमारमध्ये सैनिकी हिंसाचाराचा सामना करावा लागला होता. अशा पीडित रोहिंग्या मुसलमानांनी बांगलादेशमध्ये आसरा घेतला होता. आता त्यापैकी जवळपास सात लाखांपेक्षा अधिक रोहिंग्यांना परत पाठवण्यास बांगलादेश प्रशासन सज्ज झालंय. पॅरिसच्या पोलीस अधिकाऱ्यांना वाहतूक नियंत्रित करताना एका लॅम्बोर्गिनी कारमध्ये एक सिंहाचा छावा सापडलेला आहे. हल्ली काही नागरिक सिंहाच्या या बछड्यांना सेल्फी काढण्याकरता किंवा भाड्यानं किंवा विकत घेतात. प्राणीमित्रांच्या मते ही एक विचित्र आणि त्रासदायक पद्धत सुरू झालेली आहे. भारताच्या काश्मीरवर दावा सांगणाऱ्या पाकिस्तानला त्यांच्याच माजी क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदीनं घरचा आहेर दिलाय. पाकिस्तान धड सांभाळता येत नाही तर काश्मीर काय सांभाळणार, असा टोला शाहिद आफ्रिदीनं पाकिस्तान सरकारला लगावलाय. दरम्यान काश्मीर पाकिस्तानलाही देऊ नका आणि भारतालाही देऊ नका असं फुटीरतावादी नेत्यांप्रमाणे शाहिद आफ्रिदीनं वक्तव्य केलंय. त्यामुळे दोन्ही देशांच्या जनता जनतेकडून त्याच्यावर टीकाच होतीये.
वेध क्रीडा विश्वाचा ब गटातील अव्वल संघ असलेल्या बंगळुरू बुल्स विरोधात खेळताना यू मुंबानं आपली धडाकेबाज कामगिरी सुरू ठेवली आहे. अटीतटीच्या लढतीमध्ये यू मुंबानं बंगळुरू बुल्सची झुंज बत्तीस एकोणतीसनं मोडून काढली. पहिल्या सत्रापासूनच सामन्यावर पकड ठेवत ठेव खेळणाऱ्या यू मुंबाला बंगळुरूनं दुसऱ्या सत्रात चांगली टक्कर दिली. मात्र आपल्या जवळच्या आघाडी कायम राखत यू मुंबानं सामन्यात बाजी मारली. सहाव्या हंगामातील दुसऱ्या इंटरझोन चॅलेंज प्रकारामध्ये हरियाणा विरुद्ध तामिळ थलायवाज हा सामना बरोबरीत सुटला आहे. शेवटच्या मिनिटापर्यंत रंगलेल्या सामन्यात दोन्ही संघांना अखेर बत्तीस बत्तीस अशा बरोबरीत समाधान मानावं लागलं. दोन्ही संघांनी सामन्यात अष्टपैलू खेळ केल्यानं हा सामना बरोबरीत सुटला. पहिल्या दोन सामन्यामध्ये न्यूझीलंड आणि पाकिस्तानसारख्या बलाढ्य संघांना नमवल्यानंतर भारतीय महिला क्रिकेट टीमचा आत्मविश्वास दुणावलाय. त्यामुळे आज दुबळ्या आयर्लंडचा पराभव करून तिसऱ्या विजयासह उपांत्य फेरीमध्ये धडक मारण्यासाठी भारतीय संघ सज्ज झालेला आहे. ऑस्ट्रेलियानं या आधीच तीन सामने जिंकून उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. त्यामुळे भारताला आज संधी आहे. आणि यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news eighteen lokmat.